नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर Gajanan Girhe. आज आपण आपल्या सोयाबीनच्या शेतामध्ये उभं आहे. ही सोयाबीन आहे फुले किमया. पेरणी आहे हिची चोवीस जून रोजीची. जवळपास चार एकराचा एक क्षेत्र आहे आणि यावर आत्ताच आपण पंधरा ऑगस्टला एक फवारणी घेतली आणि आता जवळपास आजची चोवीस ऑगस्ट, सात आठ नऊ दिवसानंतर आपण त्या फवारणीचा याला रिझल्ट पाहणार आहोत. तर हे <clears throat> आपलं फुले किमया सीड प्लॉट आहे. जवळपास चार एकराचं हे क्षेत्र आहे आणि आता फवारणीच्या वेळेस याला काही ठिकाणी फुले आणि काही ठिकाणी बारीक शेंगा नुकत्याच रूपांतरित होत होत्या, असं याचं एकंदर चित्र होतं. तर आज रोजी याला ह्या अशा काही ठिकाणी पापड्या लागल्या ज्या अगोदर शेंगा होत्या त्या ठिकाणी, आणि हा असा लाग धरलेला आहे, चांगला लाग आहे. ही उशिराची पेरणी आहे. मधात आता चार पाच दिवस सनलाईट भेटला यांना, नाहीतर यावर्षी सूर्यप्रकाश फार कमी प्रमाणात आणि आमच्याकडे पाऊस रोज पडतो पण अतिशय असा मोठ्या प्रमाणात नाही किंवा फार असं पाणी वाहेल असं नाही, फक्त खाली झिमझिम रिमझिम असा पाऊस पडतो. आत्ता एक ते दोन पाऊस बऱ्यापैकी झालेले आहेत. या सोयाबीनची वाढही मर्यादित आहे. यावर आपण पहिल्या व्हिडिओमध्ये बघितलंच असेल काय फवारलं, तर यावर आपण लॅक्सिऑन सॉल कंपनीचं, ज्यामध्ये क्लोरँट्रिनिपोल ट्वेंटी पर्सेंट आणि ॲसिटॅमॅप्राईड ट्वेंटी पर्सेंट हे दोन्ही घटक एक अळीसाठी आणि एक जे भणकं म्हणतो चिलटं त्यासाठी घेतलेलं होतं. त्यासोबत आपण यामध्ये तेव्हा फुलाचे रूपांतर शेंगात होण्यासाठी एम सी सेट घेतलं आणि बुरशीनाशक रोको वापरलं. हे तीनच औषधं फवारले, सोबत स्टिकर घेतलं. पावसाचं प्रमाण तेव्हा कमीच होतं आणि आज रोजी अतिशय गर्द हिरवा असा या पानांचा रंग आहे. फुलांची सेटिंग अजून होतच आहे. पांढरे डास कमी आहे, गेले तर नाही. काही ठिकाणी असा थोडासा येलो मोझॅकचा प्रकार आज दिसतोय आणि हा प्रॉब्लेम जवळपास सर्वच व्हेरायटीमध्ये आहे. फुले किमयात आहे, सातशे पंचवीसमध्ये आहे, सहाशे बारा आहे. या तीन व्हेरायट्या माझ्याकडे आहेत आणि बाकी गावात चर्चा केल्यानंतर बऱ्याच ठिकाणी यावर्षी येलो मोझॅक किंवा आपण याला मायक्रोन्युट्रियंट डिफिशियन्सी म्हणू शकत नाही, कारण डिफिशियन्सीमध्ये प्र पाणी अशा प्रकारे होत नाही आणि त्याची वाढ खुर म्हणजे खुंटल्यासारखी आहे. तर ह्या रसशोषक किडी आहे आणि त्यामुळं आपण ॲसिटॅमॅप्राईड घेतलं, पण रसशोषक किडी जोपर्यंत पानावर आहे आणि तिचा एक शॉर्ट मर्यादित पिरियडपुरता इफेक्ट असतो तेवढा दिसला, तरी पण बऱ्याच प्रमाणात हे भनकं कमी झालेलं आहे. हे असे एकट दुक्कट झाडं आहेत की ज्यावर आपल्याला येलो मोझॅक दिसतोय. आता याचा प्रसार किती होतोय यावर यावर्षी फुले किमयाचं आणि फुलेच्या ज्या व्हेरायटी आहेत याचं भवितव्य अवलंबून राहीन असं दिसतंय, कारण मग शेंगांची वाढ कमी होते. आपल्या भागात सध्या काय परिस्थिती आहे ते सांगा. आता हे नुकतंच जवळपास चोवीस जूनची पेरणी म्हणल्यानंतर आज चोवीस ऑगस्ट, तर जुलै आणि ऑगस्ट असे याला साठच दिवस झालेले आहे. अजून जवळपास पन्नास दिवस हिचा पिरियड बाकी आहे. एकशे दहा दिवसामध्ये आपल्याला ही सोयाबीन काढण्यासाठी येते आणि यावर्षी सोयाबीनचे भाव पाहता फार मोठा खर्चसुद्धा यावर परवडणारा नाही. तर आपण आतापर्यंत काय फवारणी केली आणि आपल्या इकडील सोयाबीनची काय परिस्थिती हे कॉमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.